ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करत आहे. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता कृष्णाच्या घरी मेहंदीचा कार्यक्रम जो आहे तो सुरू असतो. तेवढ्यामध्ये बायजाबाई आणि दलपत काका तिथे येतात. बायजाबाई सावित्रीला बोलतात की चांगली मेहंदी काढून घ्या बरं का. आता कृष्णाच्या हातावरती या मुली मेहंदी काढत असतात. भक्तीजवळ बसलेली असते. भक्ती जी आहे ती आपल्या या मुलींना सांगते की माझ्या बहिणीच्या हातावर अगदी झाक मेहंदी आली पाहिजे बरं का, आणि एका हातावर माझ्या दाजींचं नाव काढलं पाहिजे बरं का. नेमकं नाव काय काढायचं, बुंगाट पाहुणं काढायचं की दुष्यंत सरकार काढायचं, असं पण इकडे ही भक्ती जी आहे ती बोलत असते. तेव्हा कृष्णा बोलते की गपकी. तेव्हा आपली भक्ती जी आहे ती मुलींना सांगते की दुष्यंत रावा असं नाव लिहा. तेव्हा कृष्णा थोडीशी लाजू लागते. भक्ती तिच्याकडे खूप खुश होऊन हसत असते. आता इकडे ही कृष्णा पण खूप खुश होते. दुसरीकडे चार्ली जो आहे चार्ली तो इकडे ह्या दुष्यंतच्या गावी परडी आलेला असतो. तो रिक्षामधून उतरतो आणि लगेच मोबाईल काढतो आणि बोलतो की आता हे सर्व दुष्यंतला सांगायला हवं. आणि तेवढ्यामध्ये इकडे या गौतमीने ह्या आपल्या चार्लीला पाठवलेलं असतं. गौतमी त्यानंतर चार्लीला कॉल करते आणि पोहोचलास का असं विचारते, तर चार्ली हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये आता दुष्यंतचा एक मित्र आहे तो तिथे गाडी घेऊन येतो आणि ह्या चार्लीला विचारतो की काय तुम्ही नवीन दिसता, कुठे जायचं आहे तुम्हाला? तर चार्ली बोलतो की मला दुष्यंत रांगडे यांच्या घरी जायचं आहे, तो माझा मित्र आहे. तेव्हा हा व्यक्ती बोलतो की ठीक आहे, बसा गाडीवर, मी तुम्हाला घेऊन जातो. आणि आता चार्ली या व्यक्तीच्या गाडीवरती बसतो आणि तो आता दुष्यंतच्या घरी घेऊन येणार असतो. दुसरीकडे इकडे कृष्णाच्या घरी छान मेहंदीचा कार्यक्रम सुरू असतो. आपली मेहंदी अगदी छान प्रकारे सुरू असते. तेवढ्यामध्ये सावित्री जी आहे ती सावित्री आता तिथे जवळ बसलेली असते. आता ह्या मुली ज्या आहेत मेहंदी काढणाऱ्या त्या बायजाबाईने मेहंदी काढण्यासाठी पाठवलेल्या असतात. आता एक मुलगी सावित्रीजवळ जाते आणि बोलते की सावित्री ताई तुम्हाला मेहंदी काढायची का? तेव्हा सावित्री बोलते की पैसे देऊन काढायची की फुकट काढणार आहे? तेवढ्यामध्ये इकडे आता ही सावित्री असं विचारताच ती मुलगी सांगते की नाही, आम्हाला बायजाबाईंनी पाठवलंय. आता सावित्री खूप खुश होते आणि काढ मेहंदी असं म्हणते. दुसरीकडे काकी ज्या आहेत काकी आपल्या दुष्यंतला इकडे ह्या कृष्णाच्या घरी घेऊन आलेले असतात आणि त्या मेहंदी काढण्यासाठी कृष्णाच्या समोर काकी घेऊन येतात. दुष्यंत हा काकींना बोलतो की मला नाही मेहंदी काढण्यात इंटरेस्ट. बायजाबाई आता बाहेर कुणाला काय हवं कुणाला काय नको हे सर्व बघत असतात आणि डीजेवाल्याला इथे बोलावलं का असं पण विचारून घेत असतात. आता तेवढ्यामध्ये काकी ज्या आहेत त्या दुष्यंतला बोलतात की चल तुला मेहंदी काढावीच लागेल. बघा बायजाबाई हा मेहंदी काढायची नाही म्हणतो, याला थोडं समजावून सांगा असं काकी ज्या आहेत त्या बायजाबाईंना बोलत असतो. तर बायजाबाई बोलतात की जाऊ दे, त्याची इच्छा नाही मेहंदी काढायची तर कशाला जबरदस्ती करायची. तेव्हा दुष्यंत बोलतो की मला नाही काढायची मेहंदी. आता दुष्यंत जो आहे तो इकडे आतमध्ये निघून जातो आणि इकडे बायजाबाई आणि काकी ज्या आहेत त्या एकमेकीकडे बघतात. तेव्हा काकी बोलतात की जाऊ द्या, आता तुम्ही तर काढा ना मग बायजाबाई मेहंदी. आता बायजाबाई खूप रागाने या काकीकडे बघते.
त्यावेळेस इकडे काकी बोलतात की मला काय म्हणायचं, आता तुमची मुलाची लग्नाची मेहंदी काढायची इच्छा तुमची नाही का? शेवटी मुलाच्या आईने हातावरती मेहंदी तर काढावीच लागणार ना. लोक काय म्हणतील, मुलाच्या आईच्या हातावर मेहंदी नाही. अहो तुमच्या आणि घराच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे, काढायची तर काढा नाहीतर नका काढू, माझं काही नाही असं काकी बोलत असतात. तर बायजाबाई बोलतात की बरं पाठव त्या मुलीला माझ्या हातावर मेहंदी काढायला. तर काकी खूप खुश होऊन लगेच त्या मुलीकडे जातात. बायजाबाई जी आहे ती एकटी विचार करत असते. दुसरीकडे आता हा दुष्यंतचा मित्र जो आहे तो चार्लीला घेऊन इकडे दुष्यंतच्या घरासमोर आलेला असतो. चार्ली आणि तो मित्र अगदी छान प्रकारे गप्पा मारत असतात. इकडे जेव्हा कृष्णाचा मेहंदीचा कार्यक्रम सुरू असतो तेव्हा जयकांत तिथे येतो आणि जयकांत खूप रागाने कृष्णाकडे बघतो. कृष्णाचं लक्ष जयकांतकडे जातं. त्यानंतर जयकांत कृष्णाकडे बघत असतो. भक्ती तिथे असते. भक्ती लगेच या कृष्णाला बोलते की लक्षच देऊ नको त्या जयकांतकडे, तुझं एवढं चांगलं होतं ना त्याला देखवत नाही, बाकी काय. मला आता हे कळाना झालंय की याला कशाला इथे बोलावलंय, मला तेच काही कळत नाहीये असं पण इकडे ही भक्तीची आई ती कृष्णाला बोलत असते आणि कृष्णा आता बिचारी खाली बघत असते. दुसरीकडे दलपत काका जे आहे ते आपल्या या बायजाबाईंना पत्रिका कशा छापल्या ते दाखवत असतात. अहो मुलीची पत्रिका आपण का छापली, त्यांना थोडंफार खर्च होऊ द्या ना असं काका जे आहे ते बायजाबाईंना बोलत असतात. ते बायजाबाई बोलतात की एवढं मोठं केलं आणि कणभर करायसाठी कशाला मागे बघायचं, गावांना हे पण कळायला पाहिजे ना की लग्नाचा सर्व खर्च जो आहे तो सर्व बायजाबाईंनीच केला दोन्ही पार्ट्यांचा. या मुलीच्या लोकांनी सुपारीची सुद्धा काहीच अपेक्षा दिली नाही आपल्याला, त्यामुळे आपण कसलीच टेन्शन घ्यायचं नाही असं पण बायजाबाई खूप खुश होऊन या दलपत भाऊजींना सांगत असते. अहो थोडं डोकं वापरावं लागतं दलपत भाऊजी, तुमचं डोकंच ठिकाणावर नाही आहे. आजचे उपकार जे आहे हीच उद्याची ताकद ठरणार आहे. जेव्हा ती कृष्णा नावाची बॅत आपल्या घरी येणार आहे आणि ती इथून पुन्हा जाईल ना तेव्हा कायमची, मग मला काय वाटेल हे तुम्हालाही माहीत आहे आणि मला काय म्हणायचं हेही तुम्हाला समजलं असेल असं पण इकडे ही बायजाबाई जी आहे ती काकांना सांगत असते. तेव्हा काका खूप खुश होतात. दुसरीकडे ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते की इतकी छान मेहंदी रंगणार आहे तुझ्या हातावर कृष्णा, बघ तू आता दुष्यंत सरकारांचं तुझ्यावर किती प्रेम आहे ना हे मेहंदीतून दिसून येणार बरं का. मेहंदी जर जास्त रंगली तर त्यांचं तुझ्यावर खूप प्रेम आहे. थांब आता मी तुझ्या मेहंदीला लावायला लिंबू साखरेचं पाणी बनवून आणते असं म्हणत भक्ती आता लिंबू साखरेचं पाणी बनवण्यासाठी तेथून उठून जाते. या मुली ज्या असतात त्या आपल्या कृष्णाच्या हातावरती मेहंदी काढत असतात. तेवढ्या तिथे एक मुलगी येते आणि ती कृष्णाला बोलते की कृष्णा दीदी, कृष्णा दीदी, अगं बनकर काकांची म्हैस आजारी पडली आहे, त्यांनी तुला बोलावले, डॉक्टरांना यायला वेळ लागणार आहे असं ही छोटीशी मुलगी येऊन या आपल्या कृष्णाला सांगत असते. तेव्हा ही कृष्णा बोलते की थांब मी आले. तेवढ्यामध्ये इकडे या मुली ज्या आहेत त्या बोलतात की एकदा मेहंदी लागल्यावर नवऱ्या मुलीने कुठे जाऊ नये. तर कृष्णा बोलते की शेवटी मुक्या जनावराच्या जीवाचा प्रश्न आहे, मला जावं लागेल. माझ्या आडीनडीला अख्खा गाव उभा राहतो, हे लग्नसुद्धा गावामुळेच होतंय, त्यामुळे मला गेलंच पाहिजे तिकडे, असं कृष्णा जे आहे ती या मुलींना सांगू लागते. तर त्या मुली बोलतात की ठीक आहे. तर कृष्णा त्या छोटीशा मुलीला बोलतात की सांग त्या बनकर काकांना मी येते, असं ही कृष्णा जी आहे ती छोट्या मुलीला बोलते. त्यानंतर आता कृष्ण बोलते की आता मला गेलंच पाहिजे, मुलींना थांबा बरं तुम्ही, मला येऊ द्या पटकन जाऊन, असं कृष्णही त्या मुलींना बोलते आणि लगेच उठून उभी राहते. परंतु आता दोन्ही हाताला कृष्णाच्या मेहंदी लागलेली असते. आता तिला कळत नाही की नेमकं काय करावं, परंतु ती तिकडे जाणारच असते. तिने ठरवलेलं असतं की काही झालं तरी मुक्या जनावराचा जीव वाचवायचा, असं कृष्णाने ठरवलेलं असतं. त्यानंतर मित्रांनो हा प्लॅन असतो सर्व जयकांतचा. जयकांत लगेच आता कृष्णा तेथून निघली की लगेच इकडे आपल्या माणसांना कॉल करतो आणि बोलतो की पाखरू इथून निघालेला आहे, तुम्ही तिकडे त्याचा बंदोबस्त करा, असं पण इकडे हा जयकांत जो आहे तो फोनवर बोलत असतो आणि हा सर्व आपल्या कृष्णाला किडनॅप करायचा जयकांतचा प्लॅन असतो. तर आता जयकांत जो आहे, जयकांत बोलतो की कार्यक्रम नीट झाला पाहिजे बरं का, असं पण जयकांत बोलत असतो. त्यानंतर जयकांत पुन्हा आपल्या मनाशी बोलतो की कृष्णे, तुझ्या हातावर जरी पण मेहंदी लागलेली आहे ना, आता बघ अति प्रचंड वेगाने काय होतं ते, असं पण हा जयकांत जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो आणि खूप खुश झालेला असतो. त्यानंतर आता चार्ली जो आहे तो या दुष्यंतच्या घरासमोर येतो आणि गाडीच्या खाली उतरतो आणि बोलतो की इथे दुष्यंतचं घर आलंय. परंतु इकडे चार्ली जो आहे तो या मित्राला बोलतो की काय रे, दुष्यंत सरकारचा तर वाडा आहे, तू मला इथे कशाला घेऊन आलाय? तेवढ्यामध्ये हा मित्र जो आहे तो लगेच सुरा काढतो आणि बोलतो की बोल पटकन, कशाला आला तू इकडेच, असं पण इकडे हा मुलगा जो आहे तो ह्या आपल्या चार्लीला खूप काही धमकवण्याचा प्रयत्न करत असतो आणि जेवढा काही माल आहे तेवढा देऊन टाक असं पण म्हणत असतो. तेव्हा चार्ली बोलतो की मी पोलीस कंप्लेंट करेन. त्यावेळेस इकडे हा व्यक्ती जो आहे तो खूप दमाडतो. तो बोलतो की एवढेच पैसे आहेत माझ्याकडे, मला घरी जायला पैसे लागतील. त्यानंतर जो चष्मा आहे चार्लीचा तो चष्मासुद्धा हा मुलगा घेतो. तर हातातील घड्याळ जे आहे ते सुद्धा हिसकावून हा मुलगा घेतो. चार्ली आता सर्व काही काढून देत असतो. चार्लीच्या हातामध्ये जेवढ्या अंगठ्या असतात त्यासुद्धा सर्व हा माणूस काढून घेतो आणि त्याची बॅगसुद्धा घेतो आणि लगेच बोलतो की आता जर एक शब्द जरी बोलला ना तुला इथेच मारून टाकीन, असं पण त्या चार्लीला हा मुलगा बोलत असतो. दुसरीकडे आता ही भक्ती जी आहे ती लिंबू साखरेचं पाणी जे मेहंदीला लावण्यासाठी आहे ती घेऊन येते आणि त्या मुलींना बोलते की कृष्णा कुठे गेली? आता त्या मुली सर्व घडलेला प्रकार या भक्तीला सांगू लागतात.
तेव्हा भक्ती खूप टेन्शनमध्ये येते. भक्ती बोलते की हिला जायची काय गरज होती. त्या मुली बोलतात की कृष्णाताई तिकडे निघून गेली. आता भक्ती बोलते की तिला किती वेळा सांगितलं जात नको जाऊ, कुठे ऐकणार नाही मुलगी ती, असं म्हणत आता भक्ती तिच्या पाठोपाठ जाते. ही कृष्णा जी आहे ती बनकर काकांना आवाज देते, अहो बनकर काका मी आले, दरवाजा उघडा ना, असं कृष्णा जे आहे ती खूप आवाज देत असते, परंतु दरवाजा लॉक असतो. आता कृष्णा बोलते की आता मी पाठीमागच्याच दरवाजाने जाते, असं म्हणत दोन गुंड जे आहे ती कृष्णासमोर येऊन उभे राहतात आणि कृष्ण त्यांच्याकडे बघते. आपली भक्ती जी आहे ती सुद्धा आता रिक्षाने लगेच या कृष्णाच्या पाठोपाठ चाललेली असते. कृष्णा ह्या मुलांना विचारते की तुम्ही कोण आहात आणि इथे काय काम आहे, मी तुमच्याशी बोलते, तुमचं इथे काय काम आहे, असं कृष्णही त्या मुलांना विचारते. तुम्ही नेमकं आहेत तरी कोण, असं कृष्णही त्यांना विचारते. तेव्हा भक्तीसुद्धा रिक्षामधून चाललेली असते. ही मुलं जी आहे ती या कृष्णाच्या अंगावरती चादर टाकतात. दुसरीकडे दुष्यंतच्या जवळ आढळराव येतात. आढळराव ह्या दुष्यंतला बोलतात की तू हा लग्न करण्याचा जो निर्णय घेतलाय तो खूप चांगली निर्णय घेतलेला आहे, तो मला पटलाय तुझा, असं आढळराव बोलत असतात. तर दुष्यंत आता आपल्या बाबांना बोलतो की बाबा मी जो काही निर्णय घेतला तो माझ्या आईसाठी घेतला आहे, त्यामुळे कुणाचं काही बंधन नाही आहे आणि मला वेळ नाही तुमच्याशी बोलायला, असं म्हणत हा दुष्यंत तिथून जात असतो आणि आढळरावांना खूप वाईट वाटत असतं. आढळराव तिथे नाराज झालेले असतात. ती इकडे कृष्णाला या बनकर काकांच्या घरी बघण्यासाठी आलेली असते, परंतु तिथे कृष्णा नसते. आता इकडे भक्ती लगेच दरवाजासमोर जाते आणि बोलते की इथे तर कुलूप आहे, नेमकं कृष्णा गेली कुठे? आणि ही भक्तीसुद्धा आता त्या बनकर काकांना खूप आवाज देत असते, परंतु तिथेही ही कृष्णा नसतेच. आता ही भक्ती कृष्णाला आवाज देत असते, परंतु तिथे ती नसते. तिला या जयकांच्या माणसांनी किडनॅप केलेलं असतं. तर आता इकडे ही भक्ती जी आहे ती पटकन बायजाबाईंच्या वाड्यावरती येते. दुष्यंत बोलतो की काय काय झालं, तेव्हा भक्ती लगेच बोलते की अहो आपल्या कृष्णाचा जीव धोक्यात आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की काय झालं, तेव्हा सर्व घडलेला प्रकार आता भक्ती या दुष्यंत सरकारांना सांगते. भक्तीने या दुष्यंतला सर्व सांगितलेलं असतं. दुष्यंतला तर खूप मोठा धक्का बसतो. आता ही भक्तीसुद्धा तोंडाला हात लावते. दुष्यंत लगेच बोलतो की अगं तू आईला कशाला सांगतेस आतमध्ये, इकडे तू आता आईला काही सांगू नको, असं दुष्यंत या भक्तीला बोलतो. मी कृष्णाला सोडून आणतो, प्रॉमिस देते तुला, असं पण इकडे दुष्यंत जो आहे तो कृष्णाला सोडून आणण्याचं प्रॉमिस जे आहे ते भक्तीला देतो आणि तिथून जातो आणि बोलतो की कुणालाच काही सांगू नको. तर भक्ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती लगेच देवी आईसमोर हात जोडते आणि बोलते की माझ्या कृष्णाचं रक्षण कर ग देवी आई, असं पण ही आपली कृष्णा जी आहे ती म्हणत असते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता जयकांतने या कृष्णाला जे काही किडनॅप केलेलं असतं, तर कृष्णा ही खूप मोठमोठ्याने रडते आणि बोलते की मला इथे कशासाठी आणलंय, कुणी आहे का मदतीला, असं कृष्णा ही म्हणत असते आणि त्या दरवाजावर खूप काही थाप मारत असते. तिथे कुणीच नसतं. कृष्णा ही मोठमोठ्याने रडत असते आणि कुणी आहे का, कुणी आहे का असं म्हणत असते. कृष्णा जे आहे कृष्ण खूप मोठमोठ्याने कुणी आहे का मला वाचवा, कुणी आहे का मला वाचवा असं म्हणत असते आणि प्लीज वाचवा मला कुणी, माझं लग्न आहे असं म्हणत असते. तेवढ्यामध्ये दरवाजामध्ये कुणीतरी उभं राहिल्याचा अंदाज थोडासा कृष्णाला येतो. कृष्णा आता कोण आहे असं म्हणते, तेवढा जयकांत जो आहे तो कृष्णाच्या समोर येऊन उभा राहतो. आता जयकांतला बघून कृष्णाला खूप मोठा धक्का बसतो. आता जयकांतने पूर्ण चादर जी आहे ती आपल्या तोंडाला गुंडाळलेली असते, त्यामुळे त्याला कृष्णाने ओळखलेलं नसतं. आता इकडे हा जयकांत रूममध्ये येतो आणि दरवाजा आतून लॉक करून घेतो. कृष्णा त्याला विचारते की नेमकं कोण आहे तुम्ही आणि तुम्हाला काय हवं असं कृष्णाही जयकांतला बोलत असते आणि ती खूप घाबरलेली असते. त्यानंतर मित्रांनो, आता कृष्णा जी आहे ती दरवाजाचा लॉक काढण्यासाठी तिथे जाते आणि खूप मोठमोठ्याने कुणी आहे का मला वाचवा असं ओरडत असते. परंतु जयकांत जो आहे तो कृष्णाच्या अगदी जवळ येऊन उभा राहिलेला असतो आणि कृष्णा ही त्या जयकांतला बोलते की तुम्ही इथे मला कशासाठी आणलं, माझं लग्न आहे, प्लीज मला सोडा असं कृष्णाही जयकांतला बोलत असते. आता इकडे हा दुष्यंत जो आहे तो इकडे या कृष्णाच्या तिथे आलेला असतो आणि कृष्णा खूप मोठमोठ्याने दुष्यंत सरकार मला वाचवा असं म्हणत असते. आता इकडे हा जयकांत तर कृष्णाला सोडायला तयार नसतो, तो खूप काही या कृष्णावर जबरदस्ती करत असतो. आपली कृष्णा खूप मोठमोठ्याने रडत असते, आरडाओरड करत असते. तिथे दुष्यंत आलेला बघून हा जयकांत जो आहे तो तिथून पळून जातो. इकडे कृष्णा लगेच आपल्या दुष्यंतला घट्ट मिठी मारते. दुष्यंत बोलतो की तुझ्यावर ज्याने हात उचलला त्याला मी सोडणार नाही, रांगडे पाटलांचा शब्द आहे हा, तुला मी इथून पुढे कायम साथ देणार असं पण जेव्हा दुष्यंत या कृष्णाला बोलत असतो तेव्हा कृष्णाला तो पाणी पिण्यासाठी देतो, तिचे केस जे आहे ते बाजूला करतो. तेव्हा कृष्णा जे आहे ते दुष्यंतकडे बघत राहते. तर मित्रांनो, हा जयकांत जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की यावेळेस वाचली परंतु पुढच्या वेळेस वाचणार नाही तू कृष्णा, असं पण इकडे हा जयकांत जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.